हॅलो नमस्कार. सध्या सगळीकडेच महाराष्ट्रभर पावसाची धुमाकूळ चालू आहे. एकदम गारवटा असा जाणवतो सगळ्यांना. म्हणून एक विचार आला की आज काहीतरी नवीन अशी नॉनव्हेजची एक रेसिपी टाकावं. आपण जर कुठे फिरायला गेलो तर तुम्हाला असं स्पेशल हातगाडे असतात, काही हॉटेल असतात, कडक कडक अशी मच्छी. तशीच मी तुम्हाला आज एक अशी रेसिपी दाखवतो भन्नाट. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात का हॉटेलमध्ये मच्छी रोस्ट ती कडक खाल्ल्यानंतर वेगळी चव लागती आणि घरी गेल्यावर किती जरी प्रयत्न केले, किती जरी मसाले वापरले, काही जरी टाकलं तर ती टेस्ट त्यांना भेटत नाही, ती क्वालिटी त्यांना भेटत नाही. अशी तुम्हाला अतिशय इतक्या सोप्या पद्धतीने ती रेसिपी दाखवतो. फक्त एकच मसाला टाकायचा, एकच मसाला टाकायचा आणि तुमची मच्छी रोस्ट जी आहे ना ती कडक बनवायची. त्याला तुम्ही मच्छी मसाला कडक रोस्ट म्हणू शकता, मच्छी 65 म्हणू शकता, अनेक नाव आहे त्याला. जे तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही ते नावाने त्याला ओळखू शकता. तिला काय काय साहित्य लागतं, साहित्य तर एकच आहे फक्त, त्याच्यामध्ये एक फिश लागेल आपल्याला आणि एक मसाला लागेल. तो मसाला कोणता आहे काय आहे ते बी तुम्हाला दाखवून देतो आणि किती मिनटं लागतात त्याला तयार करायला एकदा तुम्हाला दाखवून देतो मी. चला, माशाची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आपण स्वच्छ असा कोयता घेतलेला आहे, थोडी धार लावून घेऊया आपण. चांगल्यापैकी धार झाली. माशाचे आपण खवले वगैरे काढून घेतले, ताजाच मासा घेतलेला आहे, त्याला आपण कट्स करून घेऊ. जे कट्स आहे ना हे असे खोलपर्यंत गेले पाहिजे, त्याच्या काट्यापर्यंत गेले पाहिजे. तर आपण ज्यावेळेस आपण मसाला लावतो ना तो पूर्ण आतमध्ये मुरला पाहिजे, वरच्यावर आपल्याला नाही मारायचे. पण ज्यावेळेस दुकानात जातो त्यावेळेस वरच्यावर कट्स मारले जातात आणि आपण घरी ज्यावेळेस मारतो त्यावेळेस व्यवस्थित मारले जातात. असेच आपल्याला दुसऱ्या साईडने देखील क्रॉस मारून घ्यायचे आपल्याला खोलपर्यंत. आपण असे उभे देखील कट्स मारू शकतो, पण हे दिसायला व्यवस्थित दिसतं. हॉटेलमध्ये तुम्ही जेवढी डिझाईन करता ना तेवढी ती सुंदर दिसते. आता ही ह्या साईडने आपण तिरकी मारली, तर ह्या साईडने देखील आपल्याला असं तिरकं मारून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचं आपल्याला असं षटकोन तयार, चौकोन तयार करायचं आपल्याला लांब असा. हे पहा, दुसऱ्या साईडने देखील आपल्याला त्याच पद्धतीने व्यवस्थित हे अशा पद्धतीने तुमचे तयार होतील, अशा पद्धतीने तयार होईल. हा आपला स्पेशल मसाला आहे. याच्यापासून आपण सोयाबीन चिल्ली ज्यावेळेस तुम्हाला बनवायची त्याला देखील आपण वापरू शकतो. तुम्हाला चिकन 65 आणि मच्छी रोस्टसाठी देखील वापरू शकतो. त्याची याची तुम्हाला रोस्ट करायची फिंगर चिप्सला देखील तुम्ही वापरू शकता. हे असा इतकं उत्कृष्ट प्रकारचं बनवलेलं आहे, याच्यात तुम्हाला काहीच टाकायची गरज नाही. फक्त आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची. म्हणजे तुम्हाला बनवायचं चिकन मटन मासे लगेच लावून त्याला 10 मिनिटानंतर तुम्ही रोस्ट करू शकता. अशा पद्धतीने हा बनवलेला आहे. आता याला आपण कट करून घेऊ. याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, बाकीचं काहीच टाकायचं नाही. याच्यात सगळं आहे, सगळे मसाले आहे, जे जे घटक याच्यामध्ये लागतात ते संपूर्ण आहे. म्हणजे कोणीही अगदी सोप्या पद्धतीने रेसिपी करू शकतो, अशा पद्धतीने आपण बनवलेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर मिक्स करायचं आहे. आपल्याला फिशला जे बॅटर लावायचं आहे ते थोडं थोडं लावायचं आहे. काही ठिकाणी काय होतात, खूप बॅटर लावतात ते खूप जणांना ते आवडत नाही. फक्त अंगापुरतं जे म्हणतो ना आपण तेवढंच आपल्याला लावायचं आहे. अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, या पद्धतीने खूप पातळही नाही आणि खूप कडकही नाही. आता आपली जी फिश आहे त्याला आपण हे लावून घेऊ. ही फिश जी आपण कट करून घेतली ती व्यवस्थित, तर त्याला आपल्याला बॅटर हे लावून घ्यायचं आहे व्यवस्थित.
अतिशय सोपी पद्धत, तुम्ही कोणीही ही करू शकता. ज्यांना ज्यांना घरी करायचं तुम्ही घरी ट्राय करा, आणि ज्यांना हॉटेल व्यवसाय जर करायचा असेल तर अतिशय उत्तम सोपी पद्धत. मासा कोणताही वापरा तुम्ही, काही अडचण नाही. सगळीकडं मटेरियल असं सगळं बॅटर हे गेलं पाहिजे. आपला दोन्ही साईडने आपण व्यवस्थित हा मसाला लावून घेतला आहे. आता याला 10 मिनटं आपण मुरण्यासाठी ठेवून देऊ, कारण 10 मिनटामध्ये तो हा चांगला सेट होईल. त्याच्यानंतर आपल्याला तळून घेऊ. 10 मिनटं आपण याला झाकून ठेवून देऊ. तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. आपले 10 मिनटं झालेत, जवळपास चांगल्यापैकी सेट झालेला आहे. हे पहा, थोडा मसाला व्यवस्थित आतपर्यंत गेलेला आहे. इकडं कढईमध्ये आपण तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला खूप तापून नाही घ्यायचं आहे, असं मीडियममध्ये, खूप थंडही नाही आणि खूप कडकही नाही. तेल तापलं का आपण पाहू एकदा. आता याच्यात आपण हे फिश टाकून घेऊ. व्यवस्थित याला सोडायचं. फिशला खाली असं चिटकू द्यायचं नाही, बरेचसे फिश असे खाली चिटकतात, सगळं जे त्याचा मसाला असतो तो निघून जात असतो, त्याची आपण काळजी घ्यायची.
एक असं उलटणं ठेवायचं, एक चिमटा ठेवायचा, उलटून घ्यायला. तेल आपल्याला असं एक अर्ध तेल घ्यायचं बरं. त्याच्यामध्ये काय होतं, काही जण खूप तेल कमी घेतात, त्याच्यामुळं फिश आहे ना ती खाली चिटकत असते. ते नाही करायचं आपल्याला आणि व्यवस्थित तळली देखील जात नाही ती. या ठिकाणी मुंडकं कधी पण असं मध्ये ठेवायचं, कारण की याला तळायला जास्त टाईम लागत असतो. या पद्धतीने तळून घ्यायचं आपल्याला. दोन दोन मिनिटात असे व्यवस्थित परतून घ्यायचं दोन्ही साईडने. अंदाजे 10 मिनिटामध्ये आपली फिश जी आहे ती कडक रोस्ट होती आणि याला कोटिंग जे आहे ते आपण खूप कमी केलेलं आहे. हे जे आपण काप केलेले तुम्ही पाहू शकता, दिसायला अतिशय सुंदर दिसतात हे. या मोठ्या मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये अशा पद्धतीने डिझाईन केली जाते त्याची. आपली कडक रोस्ट ही तयार झालेली आहे, एकदम कडक झालेली आहे. आपण आता काढून घेऊ. पूर्ण तेल आपलं काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली कडक रोस्ट, मसाला रोस्ट, याला तुम्ही कोणतेही नाव देऊ शकता, किंवा का फिश 65 हे देखील तुम्ही सांगू शकता. अतिशय अशी रुचकर, खायला जबरदस्त अशी कडक रोस्ट फिश तयार झालेली आहे.
कशी वाटली तुम्हाला आपली मच्छीची रेसिपी? सगळ्याला आवडलीच असेल, यात काही शंका नाही. आता तुम्ही म्हणत असताल की मी रेसिपी दाखवली पण त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एकच मसाला दाखवला, तर त्याच्यामध्ये तुम्ही मीठही टाकलं नाही, कोणता मसालाही वापरला नाही, असं काय? फक्त आलं लसणाची पेस्ट वापरली. त्याची खासियतच अशी आहे. माझं असं उद्दिष्ट आहे, ज्यांना नवीन हॉटेल व्यवसाय चालू करायचा आहे किंवा घरी ज्यांना ही रोस्ट तयार करायची आहे, तर त्यांच्यासाठी सोप्या पद्धतीने आपण हा एक मसाला तयार केलेला आहे. असे मसाल्याचे पॅकेट आहे आपले, छोट्या छोट्या 80-85 ग्रॅममध्ये पॅकेट तयार केलेले. हा जो मसाला आहे पूर्ण, हा 1 किलो चिकन असो, तुमचं जर तुम्हाला सोयाबीन चिल्ली जर करायची असेल त्याच्यासाठी कडकसाठी तुम्ही वापरू शकता. चिकनचं तुम्हाला जर कधी 65 करायचं असेल, कोणी त्याला चिकन टिक्का देखील म्हणतं, मटन 65, मटन टिक्का, ते सगळ्याला चालणार आहे. याची फक्त 30 रुपये प्राईज आहे, 1 किलोसाठी लागतं आहे. ऑनलाईनसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला ते भेटून जाईल. आणि किलो जर घेतलं तर तुम्हाला ते 400 रुपये केजी भेटेल. ज्यांना हॉटेल व्यवसायासाठी पाहिजे किंवा इतर नवीन व्यवसाय चालू करायचे त्यांना देखील हे भेटून जाईल. एकच मसाला आहे फक्त, तुम्ही पाहिलं मी कसं सोप्या पद्धतीने करून दाखवलं. क्वालिटीत बदल नाही, काही नाही, काहीच टाकायचं नाही. आलं लसणाची पेस्ट टाकायची झाली, फिशला लावून टाकायचं, 10 मिनटं ठेवायची, तुमची फिश तयार. अशा सोप्या पद्धतीने जर तुम्हाला हॉटेल व्यवसाय जर चालू करायचा असेल, स्पेशल फिशचा जर व्यवसाय चालू करायचा असेल रोस्ट कडकचा, तर आमच्याशी अवश्य तुम्ही संपर्क साधा. व्हिडिओच्या शेवटी मी माझा पूर्ण ॲड्रेस दिलेलाच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद. आपल्या चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.